काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शाहू महाराजांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना त्यांनी जनतेच्या आग्रहामुळे आपण निवडणूक लढवत असल्याचं म्हटलं. तर महाराजांची गरज आहे असं सगळ्यांना वाटलं असावं म्हणून मला उमेदवारी देण्यात आल्याचं देखील Shahu Maharaj म्हणाले.
कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी की तिन्ही आघाडीच्या तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांनी मला निवडलं. हिंदुत्ववाद सोडला असं काय विशेष प्रश्न नाही आहे, कारण आपण शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे आपल्याला माहीत आहे. काय आपल्या लोकांना संरक्षण देणे, आपल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय होऊ देणे, हेच आपलं हिंदुत्ववाद. आणि आजही तेच केलं पाहिजे की भारतामध्ये जे सगळे लोक राहतात त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना समतेचा विचार थोडासा त्यांच्यामध्ये राहायला पाहिजे आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून आपल्या देश आणि देशवासियांचा विकास झाला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.